अनंता रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थम. राजाधिराज सद्गुरुनाथ माधवानंद प्रभु की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ समर्थ रत्नाकर महाराज की जय. नवनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. सद्गुरु समर्थ रत्नाकर महाराज, दत्त महाराज आणि नवनाथ महाराज यांचा जे काय संकटमुक्तीचं जे काय कार्य चाललेलं आहे, ह्या कार्यात फक्त एक निमित्त मात्र, एक शिपाई म्हणा किंवा एक गडी म्हणून मी इथं एक प्रामाणिक काम करण्याचा प्रयत्न करतो. प्रामाणिक होत असेल न होत असेल ते माझ्या गुरुचं आडिट माझ्यावर असतं. आणि गुरुभक्ती हे सगळं गुरुभक्तीतनं होत असतं. ह्या ठिकाणी आज गाव नाही शिव नाही अशा ठिकाणी हे जे तिथं तीर्थ व्हायला आहे, ह्याचा adhyatmik आणि एक एकांतात जर विचार केला तर काय या परिसराचं भाग्य, तो पॅक लकोटा मला सुद्धा काय अजून दाखवलेला नाही. फक्त रत्नाकर महाराजाची एक कृपादृष्टी झाली आणि त्याचा जो काय लागलेला ध्यास आणि त्या नाम जपानं हे पवित्र झालं सगळं. येणाऱ्या माणसाला प्रचिती देणं हे माझ्या गुरु रत्नाकर महाराजाचं आणि दत्त महाराजाचं आहे. माझं काही नाही, मी एक फक्त तुम्हाला निमित्त मात्र एक एक सेवक म्हणून तुम्ही मला बोलल्यानंतर मी पुढं ट्रान्सफर करत असतो की बाबा दत्त महाराज, रत्नाकर महाराज या माणसाचं का झालं पाहिजे. स्वतःसाठी काय मागायचं नाही. भक्ती करत असताना बघा, स्वतःसाठी जर तुम्ही मागटलं, आता तुम्ही मागायला काय हरकत नाही, पण जी काय अशी गुरुपदाला माणसं देवानं नेलेली असतील त्याला स्वतःसाठी काय मागायचं नसतं. उद्या उद्याचं काम सुद्धा त्याचं दोन महिन्यावर जातं. देव काय म्हणतं, तू मला सांगूस तर काय मला काय कळत नाही काय, तू का मागटलं? मग अशी भक्ती कोण करायले? सध्या आपण एखादा धंदा जरी काढला तर काय म्हणतो, मला फायदा जर नसला तर ती धंदा करून का उपयोग आहे? तसं त्या आमच्या रत्नाकर महाराजांनी, दत्त महाराजांनी आणि नवनाथांनी ही जनतेच्या कल्याण, जनाच्या कल्याणा मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथी, जनतेच्या कल्याणासाठी भगवंताची शक्ती आणून भगवंताला जनतेचं कार्य सांगणं आणि जनता सुखी करणं हे माझ्या रत्नाकर महाराजांनी जी काय माझ्यावर धुरा दिलेली आहे, जी काय माझ्यावर धुरा दिलेली आहे त्या धुरेचं पुरेपूर माझ्याकडून कुठलीही चूक न होता मला जनतेच्या कल्याणासाठी माझ्या गुरुनं जी काय भरभरून आशीर्वाद दिलेले आहे त्याचं तुम्हा सगळ्यांना ह्याचा फायदा व्हावा. कित्येक पिढ्या कित्येक पिढ्या ह्या ठिकाणी जसं काय गाणगापूरची जशी काय ती भस्माचा डोंगर आहे तसं तुम्ही आता काय वाटतं, इथं काय नियम दिलेले आहेत? आता तुम्ही जर नव्वद टक्के मार्क पाडायला म्हणला तर तुम्हाला तेवढा अभ्यासक्रम असतो. तुम्हाला इथली प्रचिती गॅरंटेड जर घ्यायची असेल, कुठलाही मनात संकोच न असता अंगता, कुठल्याही मठात नियम असं बोर्ड लिहिलेले नसते, त्या बोर्डाप्रमाणे तुम्ही गेला तर तुम्हीच देव होताय. तुमचं जे काय कार्य आहे, कार्य तुमचं कुठलं बी असू द्या, करणारा भगवंत आहे. माझे रत्नाकर महाराज आहेत. आम्ही पुढं करत असतो, मी करत नाही. करणारी एक शक्ती निर्गुण शक्ती आहे. त्या निर्गुण शक्तीला कशा पद्धतीने तिथपर्यंत अर्ज तुमचा पोचवायचा हे माझ्या रत्नाकर महाराजांनी जी काय मला जी काय सांगितलं त्या पद्धतीनं तुमचं पण तिथं नियम आहेत. त्या नियमान जर तुम्ही गेला तुमचं काम होईल म्हणायचं नाही, होणारच. हे आमचे जे भक्त आहेत हे अल्लिंगन मगा सांगितलेलं, मी तिथं त्यांच्या दुकानाची पूजा करायला गेला, कालच्या आठवड्यातलीच गोष्ट आहे. गेल्यानंतर मला जी काय तिथं स्पॉट दिसला, तिथं मी भस्म टाकून असं दाबल्याबरोबर असं कार कार आवाज येत होता. मी त्यांना दाखवलं, मी म्हणलं ही त्रास तुम्हाला देतोय. त्या दिवशी संध्याकाळी त्यांच्या त्यांना त्रास झाला, मग पुन्हा सकाळी काय त्रास झाला का नाही म्हणून मी फोन केल्यानंतर काय नाही म्हणजे, आणि परत नंतर अशी बेशुद्ध अवस्थेत असं म्हणजे पूर्ण निश्चित पडलं. त्या स्टेजमध्ये ती म्हणत होता जवळ दवाखाना मी जाऊ काय. मी म्हणलं मला फक्त देवाच्या सेवेतनं तुला नीट करण्यासाठी फक्त पाच मिनिटाचा वेळ दे म्हणलं. दवाखान्यात गेल्यावर ऍडमिट करून आणि आयुष्यात घातल्याशिवाय पर्याय नव्हता. ही चार दिवसातलीच गोष्ट आहे. त्या माणसानं सांगितलं, त्याला सांगता येईना. मग मी काय म्हणलं पाच मिनिटात, पण तशा स्टेजमध्ये पाच मिनिटं सुद्धा लई झाली, एखाद्याला धोका सुद्धा होऊ शकतो. मी लगेच दोन मिनिटात दोन मिनिटात फोन लावला का नाही, दोन मिनिटात फोन लावला. कसं काय महाराज म्हणजे काहीच नाही. हे कोणी केलं? मी जागेला जाय. माझे रत्नाकर महाराज, दत्त महाराज आणि नवनाथ महाराज, तुमचं मी संध्याकाळी सुद्धा संध्याकाळी सुद्धा माझ्या खालच्या मंदिरात मी असतो, मला रेंज येत नाही, पण जे काय विश्वास हो, ज्याचा काय विश्वास आहे, मला न फोन लागू द्या, तुमचा आवराचं सुद्धा तुम्हाला दवाखान्याला जरी शारीरिक दोष असला तरी सुद्धा तुम्हाला दवाखान्याला जायची वेळ येणार, तेवढ्यापुरतं तारून नेलं जातं. एवढं मोठं कार्य ह्या ठिकाणी चालतंय. ओळखा रे वस्तू सांडा रे कल्पना, नका आडराना जाऊ तुम्ही, जरी कोठे जाल बुडवाल हितन विचारी मनात आपुलिया. हे जे काय चाललेलं इथं मी अभिमान म्हणून सांगायची काही गरज नाही. मला येऊन म्हणते ती महाराज कोण आहे. Simple living and high thinking, कोणालाच ही काय कळणार नाही. इथं काय चाललंय की माझ्या भक्तांना आणि माझ्या गुरुला आणि दत्त महाराजाला आम्ही रात्रंदिवस पळतोय. सध्या देव नाही म्हणणाऱ्याला ही राऊंड सोडत ना, त्याला मग आसुरी शक्तीपाशी जावं लागेल.
कुठल्याही करू नका.
आसुरी शक्ती म्हणजे काय? हे दत्त महाराज आणि नवनाथ आणि महाराज यांनी काय करून ठेवलेलं आहे. या आसुरी शक्तीत काय चांगलं काही नसतं. हे जर कसं असतं आता कुणाला पटणार नाही. आता या जी काय आपली जास्त मांसाहारी भक्त आहेत. तुमचा दोष नाही, ती तुम्ही तिथपर्यंत पोचले नाही, तुम्हाला त्याचा बोध नाही. नवनाथांनी पाचव्या अध्यायात सांग करून ठेवलेलं आहे, बघा तुम्ही पाचवा अध्याय वाचा. आपल्या गावात येताळ असतो, वेताळबा मशानभूमी कडे असतो, तो त्या भूताचा राजा असतो. मी पदर सांगत नाही. त्या भूताच्या राजापाशी ते भूत सुद्धा लय प्रामाणिक असतात. आता आमच्यापाशी काय काय संकट ओपन होते ती त्याच्या गुरुचं नाव सांगत नाहीत, गुरु शपथ घेत नाहीत. आपली मात्र देवाची शपथ काय बी करायला तयार आहे.
संपत जनतेवर अन्याय होईल त्या टाइमाला स्वतः श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानि भवति भारतम प्रभुस्थानमधर्मस्य तदत्मान सुजत्ताम. म्हणजे कसं, ज्या ज्या टायमाला या पृथ्वीवर अराजकता माजती, न्यायनीती संपती, गोरगरिबावर अन्याय होतो, भक्ती मार्गावर सगळं षडयंत्र येतं, भक्ती मार्गाला विरोध होतो,
अशा टाइमाला परात्मा परमेश्वर त्या ठिकाणी अवतार घेतो. ही श्रीकृष्णानं गीतेत अर्जुनाला त्या ह्याच्यावर सांगितलं, कुरुक्षेत्रावर सांगितलं होतं, यदा यदा हि धर्मस्य ग्लानि भवति भारतम प्रभुस्थानमधर्मस्य तदत्मान सुजत्ताम. तर हे कार्य जे काय आता हितशित्वात चाललेलं कार्य माझं नाही. मी एक भयानक प्रपंचाचा म्हणजे असा म्हणजे म्हणजे एक आवडता म्हणा, हे सगळं त्याग त्यागी वृत्ती तयार व्हायला लागते. कुणाला प्रपंच नको वाटतं. तर ही माझ्या रत्नाकर महाराजांनी आणि दत्त महाराजांनी एक माझ्या मार्फत ते कार्य करायला, मी करत नाही. आणि ह्याचा जी काय मार्ग आहे, मग त्या भूताचा बंदोबस्त त्या टायमाला ती आग्या वेताळ म्हणून एक कोकणात ratnagiri साईडला आहे, त्यानं काय केलं, काय करतोय म्हणला ती मच्छिंद्रनाथ म्हणला, आला तसं त्याचा पाय धरला मच्छिंद्रनाथाचा, ह्याला गिळतोच म्हणलं. मग त्या टायमाला मच्छिंद्रनाथाला सगळे ज्ञान होत असतं. त्यानं काय केलं, आजच वज्रास्त्र टाकलं. वज्रास्त्र म्हणजे लोखंडाचं अस्त्र टाकलं. लोखंड काय गिळतंय, वज्रास्त्र टाकलं, पुन्हा अग्निअस्त्र टाकलं, जलदास्त्र टाकलं, सगळ्या अस्त्रां जर्जर केले. आणि सगळी तुम्हाला सांगतो ती जी काय मेन जी काय भूतावळ होती, त्यांचं जी काय मेन येताळबा म्हणजे आपल्या भूताचा राजा असतो तो, आणि त्या येताळबाच्या वरलं कुठले मसोबाई ठाणके असतील, त्या मसोबाच्या ठाणक्यापाशी मग पुन्हा आपल्या नावचे विधी होतात. आणि मग ती जर आपल्याला अन्नात पाण्यात जर घातलं तर मग ती घरात चालू झालं बघा खेळ, गुराचं दूधच मिळणार नाही किंवा काय नाही. आता कसं आहे, सध्या मसोबाजी भक्त जास्त आहेत, त्यांना माहित नाही म्हणून ती करते. तुम्ही जर माणूस म्हणून जर जगायचं असेल, काय माणूस म्हणून जर जगायचं असेल, तुम्ही अं, नवनाथाचं वर्षात एक पारायण करा आणि कसलाही तुम्ही गुरुवर विश्वास ठेवून गुरुचा नाम जप घ्या, तुमच्या जिंदगीचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आजकाल कसं आहे, कोण कुणाला ओळखायला तयार नाही. आता तर काय मेलेल्या माणसाचं आता अकराव्या दिवसापर्यंत वेळ नाही, तिसऱ्या दिवशी संपवायला आलं, थोडक्याच दिवसात पहिल्याच दिवशी माती सुद्धा लोटणार नाही तुम्हाला. इतकं खराब वातावरण आहे पडलं.
आणि आता कसं आहे, जा ती मेलेली जी हाडं सध्या लय जाच आलेली ती ती समाध्या उकरून तुम्हाला सांगतो नेऊन टाकायला ती, आणि त्याची प्रॉपर्टी मग तू जाचत नाही कोणाला बरं का. ती किती बी त्रास होऊ द्या, ती प्रॉपर्टी कोणाला दिली नाही बघा. तर इतकं मोठं वाईट म्हणजे ही कलियुग आहे आणि ह्यात सगळं वातावरण खराब झालेलं आहे. ह्यातनं जर तुम्हाला निपटून जर निघायचं असेल तर गुरुदत्त भक्ती करा आणि गुरुचा नाम जप घेऊन तुम्ही नामाचा जप करा. काहीच न करोनी प्राणी, गुरु नाम जपे वाणी, तेने संतुष्ट चक्रपाणी, भक्ता लागी सांभाळी. आणि गुरुला इतकं दत्त महाराजांनी ही दिलेलं आहे. दत्त महाराजांनी भक्त सांगितलं, हे बघ म्हणला, तू माझी डायरेक्ट सेवा केली तर एक एक मत म्हणला तुला, आणि जर तू गुरुमार्फत जर सेवा केली तर तुला चार मत मिळतील म्हणून सांगितलेलं आहे. दत्त महाराज म्हणजे चार पट सेवा तुमची वाढते. म्हणून गुरुशी भजावे, गुरुरूप ध्यानाशी आणावे, देव गुरुपाशी आहे. वारंवार काय सांगू म्हणून तुकाराम महाराजांनी बारा अभंग निवडून लिहिलेले, त्यातलं हे सांगतो मी तुम्हाला. म्हणून गुरुशी भजावे, गुरुरूप ध्यानाशी आणावे, देव गुरुपाशी आहे. गुरुमार्फत सेवा करा तुम्ही. गुरु गुरु का म्हणतो तर गुरुला इतकं अधिकार दिलेले आहे. तर अध्याय नंबर दोन गुरुचरित्र ओवी नंबर एकशे तेवीस आणि चोवीस आहे. गुरुचरित्र अध्याय नंबर, मी सगळ्याच ग्रंथातली तुम्हाला ओवी नंबर साहेब सांगायला, तुम्ही बघा, तुम्हाला सगळा ग्रंथ तपासायला वेळ लागेल. गुरुचरित्र अध्याय नंबर दोन ओवी नंबर तेवीस चोवीस काय सांगितलेलं आहे? देव कोपला तर गुरु आकळू शकतो, पण गुरु कोपला तर देव आकळू शकणार नाही. ओवी नंबर तेवीस चोवीस गुरुचरित्र अध्याय. देव कोपला तर गुरु आकळू शकतो, पण गुरु कोपला तर देव आकळू शकत नसतो. हे बिराद लेंगेचं उदाहरण आहे. काळानं गडी घातलेली तुम्हाला सांगतो, माझ्या गुरु सामर्थ्यानं आणि माझ्या रत्नाकर महाराज दत्त महाराजांनी क्षणाचा विलंब न करता तुम्हाला सांगतो. तुम्हाला असे कित्येक अनुभव आहेत. नवनाथ नव नवनाथांनी त्यांचा अनुभव केलेलं नऊ एक ग्रंथ आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
आमच्या जर प्रत्येक भक्ताचा जर असा अनुभव अनुभव घेतलं, न खरं वाटायसारखा अनुभव नऊ ग्रंथ आतापर्यंत होतील. एवढं मोठं या गुरुभक्तीत सामर्थ्य आहे, म्हणून गुरु करा, गुरु गुरुभक्ती करा. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो, सद्गुरु नामे पूजी काष्ट पाशाने, ते शुभ होती, ते देव होतील, तेच कार्य करतील. कुठं देवाच्या नावानं सांगत नाही, ती सुद्धा गुरुचरित्रातच आहे. सदोतीसाव्या अध्यायातली सत्तावीसावी ओवी आहे. किती? सदोतीसाव्या अध्यायातली सत्तावीसाव्या ओवी आहे, लिहून घ्या. आदर्श काय बोलत नाही, त्याचं प्रॅक्टिकल केलेलं आहे. सद्गुरु नामे पूजी काष्ट पाशाने, ते शुभ होती, ते देव होतील, तेच कार्य. गुरुच्या नावानं तुम्ही दगड पूजा, ते देव होणार आणि तेच तुमचं कार्य करणार.
एवढं मोठं सामर्थ्य असताना तुम्ही फरफटू नका. आलं कसं आहे, तुमचं कुळदैवत धरून तुम्ही तुमच्या दिलेल्या गुरुच्या नामाचा जप करा. कुळदैवताला काय तुम्ही रोजच्या रोज पूजा करायला काय हरकत नाही, पण वेळ वाया घालवू नका आणि तुम्ही नामाचा जप करा. तुमचं सगळं तुम्हाला जे काय पाहिजे, डोळं झाकून जर बसलं, डोळे झाकून या आहे, पुढे गोपाळ उभा आहे, अनु रेणू चक्रपाणी पुन्हा झाली दाशी जनी, अहो हडबडले पातक, राम नाम घेता एक, नाम घेता तक्षणी चित्रे ठेवली लेखनी, घेऊन पूजेचा संभार ब्रह्म येते समोर, नामा मने जरी हे लटके तरी छेदावे मस्तक. नामदेव महाराजांनी सांगितलेलं आहे, जर तुम्हाला खोटं वाटलं तर त्याचं मस्तक छेदा म्हणून सांगितलेलं आहे. तर एवढं मोठं सामर्थ्य ह्या गुरुभक्तीत आहे. हे गुरुभक्तीमुळे वाढायला लागले, तुम्हाला सांगतो, हे गुरुभक्तीने वाढायले. आमच्या रत्नाकर महाराजांचा अनुग्रह घेतला आणि ह्या ठिकाणी माझी बालभक्ती आहे, मी वयाला चौथीला शाळेला असतापासून आहे, पण सोळा सतरा वर्ष झाली. पहिल्यांदा आमच्या मालकीला दृष्टांत झालं इथं कार्यक्रम, आम्हाला तर काहीच येत नाही. महाराजांनी सांगितलं नेम सांगायचं करतो, होतंय म्हणायचं, आमचं आम्ही करतो, पण त्या नियमात जर तुम्ही अडकला तर तुमचं कार्य झाल्याशिवाय राहणार नाही. आता कसं आहे, वेळ झालेले आहे, जरी वेळ झाले तर माफ करा. हे काय तर तुम्हाला साध्य व्हावं. मला जसं काय माझ्या महाराजांनी म्हणजे साध्य करून दिलं, त्याचा फायदा तुम्हाला बी व्हावा. तुम्हाला वाटतंय म्हणजे वेळ झाली, वेळ झाली तरी सुद्धा आमच्यावर जरी तुम्ही शब्द ठेवला तरी सुद्धा पण तुम्ही असं करा की काय एक दिवसाचा कार्यक्रम नाही, हे निरंतर रात्रंदिवस चोवीस तास किती या जागेला कार्य चालू आहे. आपले आता गुरुजी या मूर्त्या आता सध्या इटालियन मार्बल म्हणजे इटली देशावरून आम्ही दगड मागवून घेतलेला आहे. आणि तसल्या त्या मार्बलच्या आता दोन लाख दहा हजाराला एक अशा दोन मूर्त्या चार लाख वीस हजाराच्या दोन मूर्त्याचं सध्या कार्य चालू आहे. हे कोण करतं? आणि त्या मूर्त्या बसल्यानंतर खर्डी गाणगापूर सारखं कसलेही पीडित संकट तुमचं असू द्या, आता सध्या सुद्धा कसलेही संकट असे बांधून आणते ती दुसऱ्या गुरुवार ती बघायला मिळत नाही. एवढं सामर्थ्य माझ्या गुरुदत्त रत्नाकर महाराजानं हे दिलेलं आहे. याचा फायदा जास्तीत जास्त लोकांना व्हावा. माझं एकट्याचं कितीही म्हणजे बिघडू द्या, मला वेळ नाही सध्या संसारात, माझं ही उद्या, पण तुमचं कल्याण झालं, तुमचा प्रपंच वाढला तर मला समाधान आहे की माझ्या रत्नाकर महाराजाची आण आहे. एवढं तुम्ही हात जोडून सांगतो, तुम्ही ही करा आणि तुमच्या सुखाचा संसार करा आणि देवाला तुम्ही आपलं करा. देव झाला पाठमोरा नाना विघ्ने येते घरा. तुमचा जर देव पाठमोरा झाला तर विघ्नाला बोलवा लागत नाही, ते ऑटोमॅटिक येतं. असा हा गुरुदत्त भक्ती आश्रम आहे. वेळ बरीच झालेली आहे, मला सुद्धा त्याची जाणीव आहे, पण माझ्या पुढे पर्याय नाही. तुम्हाला बोध करणं ही माझ्या रत्नाकर महाराजांनी सांगितलेली गोष्ट आहे. तुम्ही कोणी घ्यावंच घेऊ नये असं नाही, तुम्ही कुठं तरी एक दहातलं एक तरी माणूस असं म्हणजे जन्माला यावं आणि त्या त्या परिसराचा हित ही होतो. आता या परिसरात जिथवर टाळ वाजतंय अशा ठिकाणा सहजासहजी संकट इथं थांबणार नाही. माझा पहिला प्रश्न दत्त महाराजांना होता, मग ज्या ठिकाणी टाळ वाजतंय या आपल्या ह्याचा इथं या ठिकाणी संकट, ती माणसं येऊ द्या नाही तर न येऊ द्या, पण त्याचं संकट संपलं पाहिजे. ही माझा दत्त महाराजाला आणि माझ्या रत्नाकर महाराजाला हे आहे. पुंडलिकावर विठ्ठल श्री देव.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
यानंतर सद्गुरू प्रभुदेव आकळे महाराज यांच्या कृपेनं समाधान आदलिंगे.